हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दि.२३ जुलै २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. उत्तर रात्री 2:29 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. सायंकाळी 5:55 पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. दुपारी 12:34 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 3:32 शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:29 चतुष्पात करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. रवी कर्क राशीत असेल, चंद्र आणि गुरु मिथुन राशीत असतील, शनिदेव मीन राशीत असतील. मुंबई भागासाठी सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:14 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:16 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आज आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमा शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे आद्रा नक्षत्र व्याघात योगे विष्टी करणे चतुर्दशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोह पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज दुपारी 12:34 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नसणार आहे. यामध्ये प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच मित्रांनो उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी व देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी विधी येतात. मित्रांनो, या काळामध्ये, अमावस्या काळामध्ये जर आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. केला तर त्याचा फायदा आपल्याला काही होणार नाही मित्रांनो. कारण काय की तो मुळात मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. मित्रांनो, तेव्हा या अमावस्यानंतर आपल्याला पुढील श्रावण मासामध्ये नवीन मुहूर्त मिळतील, त्यांचा आपण अवश्य विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो नाही. दिनविशेषमध्ये शिवरात्री आज आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. काही ठराविकच लोक हा शिवरात्री, मासिक शिवरात्रीचा जो व्रत आहे ते व्रत पूर्ण करू शकतील मित्रांनो. मित्रांनो, संत सावतामाळी पुण्यतिथी देखील आहे. काल आपण संत नामदेव महाराजांची पुण्यतिथी पाहिली, तसेच आज संत सावतामाळीची पुण्यतिथी आहे. तर यांना विठ्ठल कसा प्राप्त झाला, विठ्ठलाने कसे दर्शन दिले, याविषयी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. कारण महत्वाचे म्हणजे एकाही दिंडीला किंवा वारीला हे पंढरपूरला गेले नाहीत मित्रांनो, पण पंढरपूरचा विठ्ठल यांना भेटायला आला हे महत्वाचे मित्र. चतुर्दशी श्राद्धकर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा.
तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी मित्रांनो, दुपारी 3:32 भद्रायोग देखील असणार आहे. तेव्हा हा अशुभ काळ आहे राहूच्या अंडर येणारा. तेव्हा आपण महत्वाची कामे शक्यतो या काळात करू नका, अन्यथा आपल्याला अपयशाला सामोरे जावं लागेल. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. तर या 1.5 तासाच्या काळात देखील राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो, अडथळे आणतो. तेव्हा महत्वाची कामे या काळातही आपल्याला टाळायला हवीत. तसे तर प्रदोष, चतुर्दशी आणि अमावस्या हे अशुभ दिवस तिथी मानले जातात मित्रांनो. मित्रांनो, वक्री किंवा अस्तंगत ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह हा वक्री आहे. 13 जुलैपासून ते 27 नोव्हेंबरपर्यंत शनी ग्रह वक्री असणार आहे. या काळानंतर मात्र तो स्तंभी होईल 2-4 दिवस आणि त्यानंतर तो 30 नोव्हेंबरपासून परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर असा वक्री शनी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देणार आहे हे आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन जाणून घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.